लाडकी बहीण योजना या योजनेच्या विषयी एप्रिलच्या 10व्या हप्त्याचा अजून वितरण सुरू झालेलं नाही आणि आज 29 तारीख आहे, 29 एप्रिल आहे आणि 29 एप्रिल म्हणल्याच्या नंतर सर्वच लाडक्या बहिणींना माहीत आहे की 29 आणि 30, फक्त 30 तारखेपर्यंतचा म्हणजेच 30 दिवसांचाच हा महिना आहे. कोणता? एप्रिलचा महिना. आणि हे बघा, एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला ही सांगू इच्छितो, व्हिडिओच्या सुरुवातीलाच राज्याच्या महिला बाल विकास मंत्री अदितीताई तटकरेंनी स्पष्ट सांगितलं होतं, त्यांनी स्पष्ट सांगितलं होतं की तुम्हाला एप्रिलच्या महिन्याचा लाभ एप्रिलच्या महिन्याच्या संपायच्या अगोदरच येईल. मग आता महिना संपायला आपल्याकडे किती दिवस बाकी आहेत? फक्त 29ची तारीख तर आता सकाळपासून वाट पाहत आपण आलो आहोत, आजही वितरण झालेलं नाही. मग आता आपल्याकडे तारीख कोणची राहिलेली आहे? फक्त 30 तारीख राहिलेली आहे. मग पुढील 72 तासामध्ये जे आहे आपल्याला वितरण होण्याची शक्यता आहे का? मग आजपासून जर आपण पकडलं त्याच्यामध्ये आपण काउंटिंग केली तर एकूण पुढील 72 तासामध्ये आपल्या अकाउंटवर पैसे येण्याची शक्यता आहे का? या संदर्भात या व्हिडिओमध्ये आपण सविस्तररित्या बोलणार आहोत. तुर्तास काही कमेंट्स पण घेऊयात. आता कमेंट्स करणारे दोन प्रकारचे लोक असतात, त्याच्यामध्ये आहेत की एक असे असतात की ते हेटर्स असतात आणि एक असे असतात की त्यांना आपले व्हिडिओ आवडतात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे एक जे आहे ते प्रामाणिकपणे सांगत असतो मी. बघा, असं नाही की आपल्या चॅनलवर खूपच म्हणजे एकदम त्याला आपण म्हणूयात की सर्वांपेक्षा वेगळं सांगण्याचा प्रयत्न केला जातो, परंतु जेवढं माझ्याकडनं शक्य होईल तेवढ्या पद्धतीने चांगली अपडेट किंवा योग्य त्या अपडेट देण्याचा प्रयत्न करतो. फेक अपडेट देत नाही. जमा झाले, 12 जिल्ह्यामध्ये आले, 15 जिल्ह्यामध्ये आले वगैरे अशा प्रकारच्या फेक अपडेट देत नाही. किमान एवढं तरी आत्तापर्यंतचा आपला इतिहास आहे, एकही व्हिडिओ आपल्या चॅनलवर असा अवेलेबल झालेला नाही. आता अशा प्रकारच्या पण अपडेट म्हणजे जर प्रामाणिक अपडेट पण काही लोकांना आवडत नसतील तर अशा लोकांना हात जोडून विनंती आहे, तुम्ही या चॅनलवरचे व्हिडिओ पाहणं बंद करा, दुसऱ्या चॅनलवर व्हिडिओ पाहायला जा. तिथे तुम्हाला जे आहे योग्य तुम्हाला जसं हवे तशा पद्धतीने जर तुम्हाला आवडले तर त्या चॅनलवर तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. परंतु या चॅनलवर या ज्या पद्धतीने मी आतापर्यंत सांगत आलेलं आहे की या चॅनलची जी सबस्क्रायबर फॅमिली आहे, या चॅनलला जे फॉलो करणारा वर्ग आहे, तर त्यांना माहीत आहे की आज ना उद्या पैसे येतात, परंतु माझंही काम आहे की तुम्हाला मध्ये जे आहे अपडेट देत जाणं. आता काही लोकांना अपडेट आवडतात, काहींना नाही आवडत, ज्याचा त्याचा प्रश्न आहे. ज्याला नाही आवडत तर त्यांनी या व्यतिरिक्त तुम्हाला जिथं कुठे आवडेल, जो कोणी, मी असं म्हणत नाही की हा व्यक्ती चांगला सांगतो आणि हा व्यक्ती चांगला सांगतो, ज्या ठिकाणी तुम्हाला योग्य वाटेल त्या ठिकाणी तुम्ही जाऊ शकता आणि पाहू शकता. या व्यतिरिक्त काही सांगणार नाही. बघा, आत्ताच्यातनं तुम्हाला संपूर्ण काय अंदाज येईल. काही काही लोक असे असतात जे स्वतःला खूपच प्रामाणिक समजत असतात, खूपच त्यांना वाटतं आमचं म्हणून म्हणजे मी सांगितलेली कमेंट्स म्हणजे योग्य आणि हा व्यक्ती म्हणजे अयोग्य, ही कमेंट्स म्हणजे योग्य, असं नाही. कोणीही 100% योग्य नसतं, हे त्या कमेंट्सवाल्यांनी पण लक्षात ठेवायचं आणि त्या व्यक्तीनं पण लक्षात ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. आणि त्याच्यामध्ये मी पण आलेलो आहे हेही लक्षात ठेवा. पण मी ॲक्सेप्ट करतोय, पुढचा करतो का नाही हे माहीत नाही मला. बघा, खास करून जे हेटर्स आहेत त्यांच्याबद्दल बोलतोय मी, त्या संदर्भात नसतात, लाभार्थी नसतात बरं का या योजनेचे, ते लाभार्थी नसतात, योजनेचा आणि त्यांचा काही संबंध पण नसतो. जाऊया आपण आपल्या मुख्य मुद्द्याकडे येऊया, द्या सोडून यांना.
बघा, अलका चव्हाण यांनी विचारलेलं आहे की आज हप्ता येणार का? आता बघा, आजची तारीख 29 आहे आणि आतापर्यंत जर आपण पाहिलं तर आज काय हप्त्याचं वितरण वगैरे झालेलं नाही, पण पुढील 72 तासामध्ये खरं तर आदितीताई तटकरेच्या म्हणजे स्टेटमेंटनुसार त्यांनी जे, कारण आता महिला बालविकास मंत्री ज्यांच्या अंतर्गत ही योजना आहे त्यांनाच जर का या पद्धतीने जर का अपडेट जर का आता त्यांच्याच अपडेटवर किंवा त्यांच्याच विधानावर आपण विश्वास जर नाही ठेवला पण कुणावर विश्वास ठेवायचा आहे, हेही महत्त्वाचं आहे का नाही? त्यांनी स्वतः सांगितलं ना, आतापर्यंत राज्याच्या महिला बालविकास मंत्री आदितीताई तटकरे जसं जसं बोलल्यात तशा तशा पद्धतीने गोष्टी घडलेल्या आहेत, तशा तशा पद्धतीने वितरण झालेले आहेत, हे सर्वांनी समजून घेणं गरजेचं आहे. तर त्यामुळे नक्कीच येईल. अलका चव्हाण यांनी विचारलेलं आहे तर नक्कीच येईल. बघा की आज वितरण होणार नाही, सॉरी आज जे आहे वितरण होणार नाही, आज वितरण होण्याची कुठल्याही प्रकारची जी आहे शक्यता नाही. त्यानंतर पुढे बघा, दुसरी कमेंट आहे बघा, दीपाली यांनी विचारले जानेवारीचा हप्ता आला नाही, फेब्रुवारीचा पण हप्ता आला नाही आणि मार्चचा पण हप्ता नाही आला, तर ते पण येतील का, अशा प्रकारे जे आहे त्यांनी स्पष्ट विचारलेलं आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे बघा, मागचे हप्ते मिळतील का यावर शक्यता खूप कमी आहे, परंतु बऱ्याचशा लाभार्थ्यांना ज्यावेळेसपासून त्यांचे फॉर्म मंजूर झालेले आहेत त्याप्रमाणे मिळालेले आहेत, त्यामुळे आपण अपेक्षा ठेवायला काही हरकत नाही आहे. परंतु एक लक्षात ठेवा, यांना जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च म्हणजे मार्चचा पण हप्ता आलेला नाही, त्यामुळे यांचा विषय थोडा वेगळा आहे, कारण यांना मार्चचा हप्ता यायला पाहिजे होता, मार्चचा हप्ता नाही, त्याच्या अगोदरचा फेब्रुवारीचा नाही आणि जानेवारीचा पण नाही, तर पॉसिबिलिटी आहे की एप्रिलचा पण हप्ता मिळणार नाही असं मला तरी वाटतंय. त्याचं कारण आहे की कुठेतरी तुमच्या टेक्निकल काही गोष्टी चुकल्या असतील, जसं की तुमच्याकडे यापूर्वी चारचाकी होती का ते पहा. त्यानंतर जे आहे तुम्ही एखाद्या संजय गांधी योजना, निराधार योजनेला अप्लाय केला होता का ते पहा, आणि त्यानंतर तुम्ही फॉर्ममध्ये काही दुरुस्ती केली आहे का, जसं की नावामध्ये बदल केला आहे का, आधार कार्डनुसार नाव अपडेट केलेलं आहे का, बँक खात्यामध्ये केलेलं आहे का, DBT बदललेली आहे का वगैरे, या छोट्या छोट्या टेक्निकल बाबी समजून घ्या. त्याच्यामध्ये जर काही बदल असेल किंवा काही झालेलं असेल तर त्यामध्ये दुरुस्ती करा, त्यासाठी फॉर्मचं स्टेटस एकदा तुम्ही पाहून घ्या. त्यानंतर बघा, नेमकी फिक्स तारीख सांगा, फिक्स तारीख बघा, फिक्स तारीख सांगा की कधी येणार आहे महिना, म्हणजे एप्रिलचा महिना. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे राज्याच्या महिला बालविकास मंत्री परत सांगावले, त्यांनी सांगितलेलं आहे की एप्रिलच्या अगोदर येणार आहे. म्हणजे एप्रिलच्या अगोदर तर आपल्याकडे किती तारीख राहिली आता, 30च तारीख राहिली, म्हणजे उद्या कुठल्याही हालतीत म्हणजे आता महिला बालविकास मंत्र्याच्या मताप्रमाणे तर उद्या मिळायला पाहिजे. तर मग बघूयात आपण, उद्या तर नक्कीच मिळायला पाहिजे हप्ता. त्यानंतर बघा, तशाचप्रमाणे आणखी पुढे पण आहे बघा की यांनी विचारलेलं, अरुणा यांनी विचारलेलं आहे, अरुणा कुलकर्णी ताई यांनी विचारलं आहे, धन्यवाद सर माहिती दिल्याबद्दल. काही असे पण जे आहेत आपल्या मॅक्झिमम जे सबस्क्रायबर आहेत आपल्या या चॅनलवर त्यांना माहीत आहे की जास्ती बढून चढून पण नाही आणि जे आहे ते ॲक्सेप्ट पण करतो मी. त्यामुळे बघा, काही लोकांना जे आपल्या जे चॅनलवरचे जे आहेत व्हिडिओ आणि त्याबद्दल त्यांचे प्रचंड जे काही अशा गोष्टी आहेत आपल्या चॅनलवर की त्यांना पहिल्यांदा अपडेट जे आपल्या या चॅनलवर दिलेले आहेत. जसं की बघा, काही लोक बोलत होते की PM किसानच्या योजनेच्याबद्दल जे आहे आता इथून पुढे मिळणार नाही वगैरे वगैरे, अशा प्रकारच्या अपडेट होत्या त्यावेळेस. परंतु आपलं पहिलं चॅनल होतं, त्या माध्यमातून मी तुम्हाला सांगत होतो की PM किसानच्या लाभार्थ्यांना पण पैसे मिळणार आहेत. त्यानंतर बघा, आता या एप्रिलच्या महिन्याचा जर आपण विचार केला, आता या एप्रिलच्या महिन्याचा जर आपण विचार केला तर आज 29 तारीख आहे आणि 29 तारखेला फायनली आज पैसे आलेले नाहीत. त्यामुळे आपल्याकडे फक्त आता 30 तारीख उरलेली आहे. 30 तारखेला अक्षय तृतीया आहे, तर अक्षय तृतीयाच्या दिवशी जर का पैसे मिळाले तर खूपच चांगलं. परंतु जसं आदितीताई तटकरे यांनी सांगितलं, महिन्याच्या अगोदर, महिन्याच्या संपायच्या आतच, एप्रिलचा महिना संपायच्या आतच, अशा प्रकारे स्पष्ट त्यांनी विधान केलेलं आहे. तर तुम्हाला जे आहे पैसे मिळतील आणि ऑब्व्हियसली त्यावेळेस मिळतील, काहीही काळजी करायची गरज नाही. जे कोणी आपली सबस्क्रायबरची फॅमिली आहे त्यांना माहीत आहे की थोडा हप्ता इकडे तिकडे होतो, परंतु मधल्या टायमामध्ये अपडेट याच्यासाठी येतात, खास करून व्यवस्थित ऐका, याच्यासाठी येतात जेणेकरून बऱ्याचशा लाडक्या बहिणींची तारांबळ उडते. त्यांना असं वाटतं की गोंधळ उडतो त्यांचा, त्यांना वाटतं की बघा या चॅनलवर आम्हाला अपडेट मिळालेली आहे की लाडक्या बहिणीचे वितरण सुरू झालं आहे, फलाण्या फलाण्या ठिकाणी आले आहेत, बिस्ताने बिस्ताने ठिकाणी आले आहेत, आणि त्यामुळे त्या आपल्या चॅनलवर खात्रीलायक अपडेट किंवा खात्रीलायक चौकशी करण्यासंदर्भात किंवा एकदम त्यांना शाश्वती मिळण्यासंदर्भात आपल्या चॅनलचे व्हिडिओ पाहत असतात आणि त्यासाठीच मी अपडेट देत असतो फ्रिक्वेंटली. त्यामुळे जर कुठल्या एखाद्या लाडक्या बहिणीला असं वाटत असेल की मला रोज रोज नाही पाहायचे तर रोज रोज पाहू नका. ज्यांना पाहायचे त्यांना पाहू द्या, ज्यांना नाही पाहायचे त्यांना नका पाहू. सर्वात महत्त्वाचं म्हणजे एक प्रामाणिक कोणी जर प्रयत्न करीत असेल तर त्या व्यक्तीला सपोर्ट करायचा आहे, न की त्या व्यक्तीला उगाचच काहीतरी स्वतः आपण किती भारी आणि पुढचा व्यक्ती किती चुकीचा हे दाखवण्यामध्ये काही अर्थ नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या योजनेच्याबद्दल प्रचंड निगेटिव्ह वातावरण लोक तयार करतात, काही लोक फेक व्हिडिओ बनवत आहेत. किमान आपल्या चॅनलवर प्रामाणिक तरी अपडेट दिले जाते हेही समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे. असो, तुर्तास महत्त्वाची गोष्ट ज्यांच्या त्यांच्या परिणाम जे ते योग्य काम करीत आहे असंच मी शेवटी म्हणेल. परंतु एक महत्त्वाची गोष्ट या व्हिडिओच्या संदर्भात आपल्याला या एप्रिल महिन्याच्या संदर्भात आपल्याला पुढील 72 तासामध्ये पैसे मिळणं अपेक्षित आहे आणि राज्याच्या महिला बालविकास मंत्री यांच्यानुसार 30 तारखेला किमान आता उद्याच्या दिवसापर्यंत आपल्याला पैसे मिळणं अपेक्षित आहे. काही जरी अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारा, नक्की उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.